बारा वर्षापासून चालत असलेला हा नाथबाबाचा प्रति सालाबाद प्रमाण अखंड हरिनाम सप्ताह आजचा प्रथमच दिवस. पहिलंच पुष्प आपण भगवान कानिफनाथ बाबाच्या चरणावरती ठेवणार आहोत. आईचं म्हणणं आहे कार्यक्रम म्हणजे व्यवसाय झाला हो महाराज. आणि आपण भगवंताचं चिंतन सोडून देतो, चिंतामध्ये जाऊन बसतो. काय चिंता आम्हाला? पाऊस पडेल का? चांगलं उत्पन्न होईल का? आता वेगळी चिंता आहे महाराज. पोराचं लग्न होईल का? पोरीचं जमल का? बायको नीट भेटेल का? भेटली तर ती उभं आयुष्य राहील का? आणि एवढी जर चिंता त्या भगवान परमात्म्याच्या कथेमध्ये जर केली, त्याचं जर चिंतन घडलं तर मला नाही वाटत भगवंत फार दूर आहे म्हणून. पूर्वी बारा बारा वर्ष तप करायला लागायचे आणि मग कुठंतरी भगवंत प्रसन्न व्हायचा कधीतरी. आता मात्र शनिवारचा उपवास जर चांगला घडला ना, त्याची छाती फुगती, त्याला वाटतं मी उपवास धरला. ह्या उपवासानं काहीच होणार नाही महाराज. अंतररंग बाह्यरंगाला जर धरून चाललो आपण, चमडी सजवता सजवता दोन घंटे निघून जातात. महाराज म्हणले तेच दोन घंटे वेळ भगवान परमात्म्याच्या चिंतनामध्ये घालायचे. आणि गत वर्षी आपण चिंतन बघितलेलं आहे भगवान परमात्म्याचं. काय बघितलं महाराज? सृष्टी कशी निर्माण झाली, कोण कोण होतं गत वर्षी? सुरुवातीपासून अगदी सातव्या पुष्पापर्यंत जे रेग्युलर होतं या ठिकाणी कंटिन्यू होतं इंग्लिश मधून, आणि मराठीतून कायम कोण होतं सात दिवस, त्यांनी वर हात करा. बोल शिव महापुराण भगवान की
जय.
मग त्याच्या लक्षात येईन बाबाला आता पुढे काय बोलायचं आहे. कथा अशी ऐकायची कमीत कमी सव्वा महिना, दोन महिने, अडीच महिने डोक्यातून गेलीच नाही पाहिजे. एक प्रसंग आठवला म्हणून सांगतो जाता जाता. हातनूर नगरीमध्ये कथा झाली.
आणि लहान लहान मुलं असे समोर बसायचे. बाबा बोलले, मुला हो काय करणार? त्यांनी शेवटी सांगितलं, बाबा दगड घेणार आणि टीव्ही फोडणार. तो काय टीव्हीचा होता, आता मोबाईलचा आला. आताचा काळ दोन हजार पंधरा सोळाला झाली होती. जाधव साहेब काय म्हणले मुला, कारण कथा मुलांच्या डोक्यात गेली होती. असो बघा, गजानन गणपतीचं या ठिकाणी स्तवन सुरू आहे. कोणतंही शुभ काम करण्या अगोदर त्या गजानन गणपतीचं आव्हान करणं महत्वाचं आहे. आपण सुद्धा घरग्रस्तींना सुद्धा हा विचार करायचा आहे. तुम्ही कोणती पूजा मांडा मामा, पण पहिला त्या ब्राह्मण देवताला काय मांडणी करावं लागते पहिली? वक्रतुंड महाकाय. का सांगितलं? एकदा प्रसंगाला शिवपुराणामध्ये की बाबा भोलेनाथाला विसार पडला आपल्याच बाळाचा. ऐका, मुलाचा विसर पडणं बापाला हे काही नवीन नाहीये. आणि महादेवाला काय विसर पडला? त्या गजानन गणपतीची स्तुती करायचा विसरून गेले बाबा भोलेनाथ. आणि निघालेले दैत्य राक्षसाला संहार करण्यासाठी. कारण ग्रंथामध्ये असा उल्लेख येतो, जर गजानन गणपतीची जर प्रार्थना अगोदर केली नाही, काय होतं म्हणले तर त्या कार्यामध्ये विघ्न आल्याशिवाय राहत नाही. म्हणून गणपतीची प्रार्थना करणं अनिवार्य आहे. कारण का तर तो पार्वतीचा लाडका आहे. नुसता लाडका नाही, चौदा विद्याचा सारथी आहे. नुसता सारथी नाही, सर्व कार्याला सिद्ध करणारा गजानन गणपती आहे. पूर्वी पेरणीला मूठ धरण्या अगोदर जे टोपीवाले जे आहे जुने ते लोक त्यांना लगेच कळत, हे वक्रतुंड गजानन गणपती काम लागू दे सुखापती. आणि पुढं काय म्हणायचे तुम्ही, आहे का नाही?
आता गजानन गणपती काय आणि देव काय, टीव्ही ना मोबाईल ना सगळं देव धर्म, आमची संस्कृती आम्ही जोपासायला तयार नाही. आमचं कार्यच आम्हाला कळत नाही. का कळत नाही म्हणले महाराज? जर आपलं ध्यान जर असेल तर मग समजेल, आणि ध्यानच जर नसेल तर मग आपण कुठं होतो? का गए थे का नाही, क्या लाया बोले कुछ भी नाही. म्हणून करताना शिव महापुराणामध्ये सर्वप्रथम जर आपल्याला नमन करायचं आहे ते गजाननाला.
गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया! मंगलमूर्ती मोरया!
विघ्नाचा नाश करणारा गणपती आहे. म्हणून कुठलंही शुभ कार्य करण्या अगोदर पहिलं गजानन गणपतीला स्मरण करावं लागतं. आणि अशा या गणपतीचा आपण जोरात अनेक संत मंत महंत ऋषीगण त्या ठिकाणी आलेले आणि आपापल्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी प्रत्येकाचा प्रश्न त्या ठिकाणी मांडणूक सुरू आहे. शौच ऋषी आणि भृंग ऋषीचा संवाद आठवतोय आणि त्या ठिकाणी ऋषीमुनी नेमकी कोणाची भक्ती करायची? आपल्यालाही तोच प्रश्न आहे. रविवाराला, सोमवाराला, मंगळवाराला, हप्त्यात आठ दिवस आहे. आठ दिवसात वेगवेगळी पूजा आपल्याकडेही आहे. आणि त्या ऋषींनी आपल्यात बी कथेला आल्यावर याच्या सुनाना काय केलं, त्याच्या पोरांना ईदवर येऊस तर त्याच कथा आहे भाऊ, देवाच्या नाही. ते काय करतो, हे काय करतो, आहे का नाही? परमात्म्याचं कथन गायलं शुकमुनी नाही आणि शुकमुनीने हे सर्व नारद मुनीला सांगितलं. गहन विषय, आपण तिथपर्यंत पोहोचतो का? आणि हा नारद मुनीचा धर्मध्वज, नारद मुनी लांबून पाहते पाहते आणि यायला किती वेळ होता त्यांना. आताच्या नारद मुनीला फक्त कळ लावता येईल, बाकी काही घराघरात नारद मुनी आता.